नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना. बंधू आणि भगिनीनो, आपल्याला कळकळीची विनंती करत आहोत की ह्या दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपले सर्वांचे लाडके बाबासाहेब आंबेडकरांचे नातू रिपब्लिकन सेनानी आनंदराज आंबेडकर हे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यांचा मतदारसंघ आहे अमरावती. अमरावती हा मतदारसंघ हा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या लाखो अनुयायांनी व्यापलेला हा मतदारसंघ आहे आणि साहजिकच आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू, एक लढवय्ये नेते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आहेत. आपल्याला सर्वांना माहीत आहे की इंदू मिलची जी साडेबारा एकर जागा मुंबई शहराच्या मध्य दादरमध्ये असलेली आनंदराज आंबेडकर यांच्या झंझावाताने, ह्यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी मोठ्या आंदोलनाने ह्या समाजाला, आंबेडकरी अस्मितेला आणि आंबेडकरी समाजाला ज्या युवा नेत्याने मिळवून दिलेले आहेत ते आनंदराज आंबेडकर. आनंदराज आंबेडकर एक लढाऊ युवा नेता आहेत. बाबासाहेबांची नातू म्हणून त्यांची थोरवी आहेच, परंतु प्रत्यक्षात मैदानात उतरून गोरगरिबांचे प्रश्न गेले पंचवीस वर्ष मुंबई महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर की जो दलित श्रमिकांचे अनेक प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत आणि शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती मोठमोठी आंदोलने घेतलेले आहेत. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऋणाशी तुम्ही आम्ही साळी, माळी, तेली, तांबोळी, आगरी, वंजारी, भंडारी, कातकरी जे ओबीसी आहेत, दलित आहेत, एन टी आहेत, आदिवासी आहेत, हे सर्व बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने आज आपण या देशामध्ये स्वाभिमानाने जगतो आहोत, स्वाभिमानाने आपली रोजीरोटी कमवतो आहोत आणि एक ताट मानेने जगतो आहोत. आणि त्याच समाजाला आज या भाजपच्या सरकाराने कुठेतरी त्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले त्यांचे जे अधिकार आहे, मौलिक अधिकार आहेत, नैसर्गिक अधिकार आहेत, ते कुठेतरी छिनून घेण्याच्या प्रयत्नात ही भाजपचं सरकार आहे. आणि आज आज ज्या ठिकाणी शासनात प्रशासनामध्ये जो दलित श्रमिक शोषित जो काम करत होता, मग रेल्वे असो, त्या रेल्वेची जागा या सरकारने विकलेली आहे, विमानतळांची जागा विकलेली आहे. मोठमोठ्या शासनात प्रशासनात याने खाजगीकरण आणलेलं आहे. एवढंच काय तर या देशाचे जे सैनिक आहेत, ते जे सैनिक आहेत त्या सैनिकांचाही फंड ह्याने कुठेतरी गपला केलेला आहे. आणि आज तुमच्या आमच्यासाठी लढणारा जो सीमेवरती सैनिक आहे त्या सैनिकाला त्याच्या नेहमीच्या दैनंदिन गोष्टीपासून वंचित या सरकारने केलेलं आहे. मित्र हो, भाजप सरकार हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान हे बदलू पाहत आहेत. बरेचसे त्यातले जे जनमानसाला दिलेले अधिकार हे यांनी रद्दबादल केलेले आहेत. आणि ह्या सर्वाचा या सर्व गोष्टीचा जर मुकाबला करण्यासाठी इथला जो विरोधी पक्ष जो जो होता त्यांनी जी भूमिका विरोधी पक्ष म्हणून भूषवली पाहिजे होती, बजावली पाहिजे होती आणि या भाजप सरकाराला कुठेतरी धारेवर धरलं पाहिजे होतं, ते कुठलाही राजकीय पक्ष धारेवर दिसताना धरताना दिसत नाही. उलट ईडीच्या नावाखाली, सीबीआयच्या नावाखाली जे स्वतःला पुरोगामी, गांधीवादी, लोकशाहीवादी, लोहियावादी समजणारे नेते या आज या भाजप सरकारच्या जाऊन मांडीमध्ये मांडीवर बसलेले आहेत. आणि म्हणून एकमेव पर्याय ही वंचित बहुजन आघाडी ही माननीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आहे आणि माननीय आनंदराज आंबेडकर हे रिपब्लिकन सेनेचे उमेदवार जरी असले तरी वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आहेत. त्या ठिकाणी एम एम आयने त्याला पाठिंबा दिलेला आहे. अनेक छोट्या मोठ्या सामाजिक संघटनेने आनंदराज आंबेडकरांना पाठिंबा दिलेला आहे. तर मित्र हो, येत्या निवडणुकी दिवशी आनंदराज आंबेडकर यांची निशाणी आहे सिलेंडर, की जे प्रत्येक गोरगरिबांच्या घरी जो सिलेंडर आहे, की जे जेवणाचा प्रश्न आला, भोजनाचा प्रश्न आला तर ते सिलेंडर आहे आणि ते सिलेंडर जी निशाणी आनंदराज आंबेडकरांची आहे. त्या निवडणुकीला सिलेंडरवरती त्यांना मतदान करा आणि मतदान केल्यानंतर गोरगरिबांचे जे अन्याय अत्याचार जे आहेत किंवा कुठेतरी रो बेरोजगारांचे प्रश्न आहेत तर खंबीरपणे आनंदराज आंबेडकर आपल्या खास स्टाईलमध्ये ते लोकसभेमध्ये मांडतील आणि या भाजपचा जो हिटलरशाही चाललेली आहे त्या हिटलरशाहीच्या विरोधात एक खणकर नेता ह्या लोकसभेत गेला पाहिजे, तुमचा आमचा प्रतिनिधी म्हणून त्याने तुमचे आमचे प्रश्न ताटमानेने खंबीरपणे मांडले पाहिजे आणि ते मांडणारे आनंदराज आंबेडकर आहेत. त्यामुळे आनंदराज आंबेडकर यांची निशाणी आहे सिलेंडर आहे. येत्या निवडणुकीला सिलेंडरला मतदान करा. आणि हो, बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी तिथे जवळजवळ साडेतीन लाखाच्या ह्याच्यामध्ये आहेत. साडेतीन लाख लोकांची एक जबाबदारी आहे. ती जबाबदारी अशी की आपलं कुठलंही मत वाया जाता कामा नये. आपल्या घरातला कोण मेंबर एखादा वयोवृद्ध असेल किंवा घरातला एखादा आपला सदस्य कुठे जर नोकरी धंद्यासाठी बाहेर गेला असेल तर त्या सर्वांना त्या मतदारसंघामध्ये निवडणुकीमध्ये बोलवा आणि एक आंबेडकर वाद्याने जवळजवळ पाच मतांना कवर करा. त्या पाच मतदारांची सारथी बना. मग ओबीसी असो, एन टी असो, आदिवासी असो, मुस्लिम असो, त्याच्यापर्यंत तुमच्या पर्सनल संबंधाचा फायदा वापर करा आणि त्याच्या मताची सारथी सार सारथी बनवून त्या मतदानाच्या केंद्रापर्यंत नव्हे तर आनंदराज आंबेडकरांच्या सिलेंडरपर्यंत ते मत गेलं पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्ही प्रत्येक आंबेडकरवाद्यांनी स्वतःच्या कुटुंबाची मतं आणि तुमच्या ओळखीचे, तुमच्या संबंधातले मित्र असो, मग ते कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांना तुमचं मत, त्यांचं मत आनंदराज आंबेडकरांच्या सिलेंडरपर्यंत आणण्याची एक जबाबदारी उचला आणि तनाने, मनाने, धनाने आनंदराज आंबेडकरांच्या मागे उभे राहा. हीच बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकाराची जरी परतफेड करता आली नाही तरी एक बाबासाहेबांच्या उपकाराची चाड म्हणून तुम्ही आपण सर्वांनी कर्तव्य निभूया. येत्या निवडणुकीला आनंदराज आंबेडकर यांचे जे सिलेंडर निशाणे आहे त्यावर मतदान करूया. नमो बुद्धाय, जय भीम.